अनधिकृत नळ कनेक्शन धारकांविरोधात महानगरपालिका प्रशासन ॲक्शन मोडवर. दहा पथकांद्वारे शहरातील अवैध नळ कनेक्शनचा घेणार शोध. जालना शहरातील अनधिकृत नळ कनेक्शन धारकांविरोधात आता महापालिका प्रशासन ॲक्शन मोडवर आलंय. जालना शहरात तीस ते पस्तीस हजार अनधिकृत नळ कनेक्शन असल्याची माहिती महापालिका आयुक्त संतोष खांडेकर यांनी दिली असून हे अनधिकृत नळ कनेक्शन सोडण्यासाठी खाजगी एजन्सीची नेमणूक करण्यात आलेली आहे.
नाही, आपल्याला फक्त अंदाज होता, कारण आपल्याकडे अडुसष्ट हजार ते सत्तर हजार मालमत्ता आहे. परंतु साधारणपणे मी पाहिलं पाठीमागे एक दीड वर्षापूर्वी फक्त अठरा ते एकोणावीस हजार आपल्याकडे लीगल रेकॉर्डवर कनेक्शन धारक आहेत की जे टॅक्स पे करतात किंवा त्यांना आमची डिमांड जाते. या व्यतिरिक्त आपण पूर्ण शहरामध्ये आपली वितरण व्यवस्था आहे आणि प्रत्येक घराला घरामध्ये पाण्याचं कनेक्शन आहे. असं असतानाही आपल्याकडे खूप मोठ्या प्रमाणात, खूप कमी प्रमाणात लीगल कनेक्शन आहे. याचा अर्थ इतरांनी ते इलिगल स्वरूपात कोणत्या ना कोणत्या पद्धतीनं ते घेतलेली आहे. आम्ही गेल्या दोन हजार बावीस, दोन हजार तेवीस आणि दोन हजार चोवीस या प्रत्येक दिवाळीच्या वेळी प्रत्येक व्र वृत्तपत्रामध्ये जाहिरात देऊन नागरिकांना सर्वांनी इलिगल कनेक्शन रेग्युलर करण्याच्या सूचना केल्या होत्या, परंतु त्याला पाहिजे तसा प्रतिसाद मिळाला नाही. मग आम्ही असा निर्णय केला की यासाठी आपण एक प्रायव्हेट एजन्सी नेमावी आणि त्यांचा ॲडमिनिस्ट्रेटिव्ह खर्च देऊन बाकी जे इलिगल कनेक्शनसाठी ठरावाद्वारे आम्ही जी किंमत, जी दंड आणि पाणीपट्टी डिसाईड केलेली आहे ती वसूल करायची. आणि त्या माध्यमातून आजपासून सर्वेक्षणाचं काम सुरू झालं आहे. सर्वेक्षणामध्ये पहिल्या टप्प्यामध्ये आम्ही सात दिवसाची नोटीस देतो, आपल्याकडे अवैध कनेक्शन आहे आणि आपण सात दिवसाच्या आत ते पैसे भरून वैध करावं, अन्यथा आपल्या विरोधात फौजदारी स्वरूपाचा गुन्हा दाखल करण्यात येईल. पाणी चोरी आहे, सरकारी मालमत्तेचं नुकसान आहे, कोणती परवानगी न घेता अशा पद्धतीनं कनेक्शन घेणं हे पूर्णपणे कायद्याच्या विरोधात आहे. तर त्या पद्धतीची आपण त्यांना नोटीस डिझाईन करून दिलेली आहे, एजन्सीमार्फत दिली जाईल आणि जे लोक रेग्युलर करतील सात दिवसामध्ये त्यांना आपण रेग्युलराईज करून त्यांचे दहा हजार रुपये आपण वसूल करतोय. आमच्या अंदाजाप्रमाणे साधारणपणे पस्तीस एक हजार, तीस ते पस्तीस हजार इलिगल कनेक्शन असण्याची शक्यता आहे. तर
किती टीम काम करताय सर सध्या शहरामध्ये?
शहरात साधारणपणे दहा टीमची व्यवस्था एजन्सीला आपण करायला सूचना दिली. तर प्रत्येक टीममध्ये तीन एजन्सीचे कर्मचारी आहेत आणि एक आपला वॉलमन आपण दिलेला आहे माहितीसाठी. त्यामध्ये दोन पुरुष कर्मचारी आहेत, एक महिला कर्मचारी आहे आणि यांच्या माध्यमातून काल आम्ही त्यांचं काही ट्रेनिंगही त्यांना दिलं की नागरिकांशी बोलताना सौजन्याने बोला आणि बाकी कोणत्याही स्वरूपाची महापालिकेच्या वतीनं कोणाला त्रास होईल अशा स्वरूपाचं कोणतंही कृत्य करू नका.